पाच वर्ष दादा इकडे फिरकले नाही. मग जर दादा पाच वर्ष फिरकत नाही, दादा काय म्हणलेत का ते अमोल कोल्हे साहेब हे एक अभिनेता आहेत, त्यांना कुठं सापडायचे? दादांना मला असा प्रश्न विचारला, दादा तुम्ही प्रत्येकाच्या लगीन पत्रिकेचं नाव असतं, कोणत्या कार्यक्रम असू द्या, दादा तुम्ही असता अमेरिकेला आणि तुमचे भाऊ असतात लग्नाला, मग तुम्हाला आम्ही कुठं सापडायचं? तुम्हाला आम्ही कुठं सापडायचं? तुम्ही बाबा रावणला पाठवून जाता का लग्नाला? आणि ते काय सांगतात, दादा गेले अमेरिका, दादा गेले पाकिस्तानला, दादाला कुठं सापडायचं आम्ही? आणि अमोल कोल्हे साहेब हे आम्हाला भेटणार, तालुक्याचे आहेत ते, त्यांना आमची जाणीव आहे. ते इथं आले आणि तेव्हा आम्हाला बोलून दाखवले. आल्या आल्या बाबांच्या गाई म्हशींसाठी एक ट्रक चारा उचलून करून दिला, तसं दादांनी किती दिलं आम्हाला करून? का दादांनी कधी आम्हाला विचारलं का का तुम्हाला काय हवं आहे बा, कुठं नोकरी हवी, काय हवं आहे? कधी नाही. दुसरा मुद्दा, विमानतळ घालवलं, रस्ता तुम्ही बघा, रस्त्याचा मुद्दा घ्या. आपण जर इथून निघालो तर पहिले आम्हाला जायला दोन तास लागायचे, आता जर जायचं म्हणलं पुण्याला तर सहा तास लागतात. का लागतात? चार पदरी. आता दादांनी त्याच मुद्दा मांडला की बुवा कल्याण आळेफाटा हा रस्ता पूर्ण होत आला आहे, तो तुम्ही त्याचे श्रेय घेता का नाही? मग मला एक सांगा, नाशिक हवे रस्ता जो हे कोणी घ्यायचं अपूर्ण म्हणलं ते कामाचं, त्याचं श्रेय तुम्हीच घ्या ना. मग ते असं म्हणा बुवा आमच्यामध्ये काम झालं नाही, तुम्ही असं सांगा ना,
पण दादांचं असं म्हणणं आहे की ऐंशी टक्के काम झालेलं आहे, वीस टक्के काम बाकी आहे.
कसं म्हणता येईल वीस टक्के खोटं आहे? तुम्ही बघितलं असेल ना ते डंपर विंपर सगळे साईडला उभे करून ठेवले आहेत, काम चालू, नारळ फोडला, आचारसंहिता लागल्यावरती काम चालू होतं का तुम्हाला सांगा? मग आपण खोटे नारळ फोडूच नाही ना. मला काय म्हणायचं आहे, समजा जर आपलं जर लग्न जमत नसेल तर आपण लोकांना हे नाही बोलता द्यायचं, ए माझं जमत आहे या तुम्ही या. लोकांचं जेवण आहे ना, चारच लोक जेवायला घालायची, नुसतं नारळ फोडून का उपयोग आहे का? नारळ फोडला, आज नारळ फोडलाय, हे कुणी सांगू शकतं बारीक पोर का उद्याला काहीतरी होणार आहे, आजच्या सेटला होणार आहे, त्या दादांनी आज नारळ फोडून घेतलाय, नारळ फोडल्यावरती काम बंद झालं, मग आता कुठे गेलं काम चाललं? हे कोणत्याही यांनी पाच ह्याच्यामध्ये त्यांनी ना अक्षरशः फेल ठरले. आणि दादांनी आता काय बोलून, दादांनी काय केले, दादांची एक सेना तयार केलेली, तेव्हा दादाच्या फेल ठरले. आणि अमोल कोल्हे साहेब आहेत ना, यांना ह्या तालुक्याची किंवा ह्या मतदारसंघाची जाण आहे, त्यांनी ठीक आहे, त्यांनी एवढा मोठा आपल्या पुढे इतिहास मांडला, का नाही हिंमत केली दादांनी किंवा दुसरं कोणी? दाढी मिशा लावून कोणी काय करता येत नाही, त्याला कला लागते, अंगाने दाखवायची ताकद लागते, त्यांनी कशी उभी केली अशी आम्हाला काही जरूरत नाही आहे. पण अमोल कोल्हे साहेबांनी जी मालिकेतून व्यथा मांडली हिंदू साम्राज्यासाठी, तर आपल्याला जे दाखवलं त्यांनी, होती हिंमत कोणच्यामध्ये दाखवण्याची? का खोटं दाखवलं? हे खोटं एवढं मोठं काम करतो तो माणूस खासदार का होऊ शकत नाही आहे? जनतेसाठी हे करायला पाहिजे ना. तो जर जनतेपुढे जर एवढा मोठा हिंदूचा हे करू शकतो, संभाजीराजांचं काय झालं, शिवाजीराजांनी काय केलं, ब्राह्मणांनी काय केलं, सगळं दाखवलंय. आणि दादा जातीवर बोलतात, दादा काय म्हणले ते माळी, अहो आम्ही सुद्धा माळी आहेत, ठीक आहे, पण आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस मतदान नाही केलं का? मग ज्यावेळेस तुम्ही मोर्चा करता तेव्हा तुमची आम्हाला तुम्हाला तुमची आम्हाला गरज लागते का? तेव्हा तुम्ही आम्हाला बोलून घेता या तुम्ही, मग त्यावेळेस का तुम्ही म्हणता तुम्ही माळी आहे, तुम्ही नाही आहे, तुम्ही चांभार का नाही बोलत तुम्ही? आणि तुम्ही आता जातीवर बोलता, याचा अर्थ काय?
कदाचित शिवाजीदादा निवडून आले तर त्यांना मंत्रिपद मिळू शकतं असे त्यांचे समर्थक बोलतात. तुमचं काय म्हणणं आहे?
आता मला एक सांगा, तुम्ही ह्या पंचवार्षिकमध्ये शिवसेना बीजेपीने युती स्थापन केली, किती मंत्रिपद भेटली यांना? आणि आता काय भेटणार आहे मग?